आज पाहिलेला ऐतिहासिक वाडा जबरदस्तच.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आत्ता सकाळचे साडेसहा वाजले, सॉरी साडेसात वाजलेत आणि हे बघा पाठीमागे दिसते गाडी आणि मी निघालोय आता सेशन घ्यायला एका शाळेवर. अं, कालपासून मंचरलाच थांबलोय. आजचा मंचरला दुसरा दिवस आहे आणि शाळा इथून आहे अं, साधारण पंधरा ते वीस किलोमीटर आहे, अर्धा तास लागेल जायला. तर असं एकंदरीत आहे आणि आता निघतोय. तर म्हटलं एकदा अगोदर ब्रेकफास्ट करावा. हे बघा इथं हॉटेल आहे, तर ह्या हॉटेलमध्ये थांबलोय ब्रेकफास्ट करण्यासाठी. आणि ब्रेकफास्ट केला की मग काय बारा वाजेपर्यंत सेशन असेल, बारा वाजता फ्री होतो, त्यानंतर रिटर्न पुन्हा यायचं. तोपर्यंत रस्त्यात काय काय आहे ते मी दाखवणारच तुम्हाला. खूप छान नदी पण आहे, ती नदी ब्लॉगमध्ये येईलच आणि आणखी बाकी काय काय असेल ते पण मी सांगतोच पुन्हा. हे फर्स्ट क्लास पोहे आलेले आहेत, पोहे खाऊनच निघायचे कारण पोहे हा नाश्ताच मला खूप आवडतो, यापूर्वी मी सांगितलंच होतं.
पोहे खाऊन निघालो मग मंचरहून पारगाव शिंगवे या गावाला. सकाळी सकाळी बघा सूर्य खूप छान, जे सूर्यानं दर्शन दिलं आणि थंडी आज खूप जास्त वाढली होती, कारण थंडीचं प्रमाण मागच्या सात आठ दिवस खूप कमी होतं, पण आज अचानक एवढी थंडी वाढली. तर हे बघा, हे रस्त्यानं सूर्यदेवाचं दर्शन झालं आणि ऊन पडल्यामुळे थोडी थंडी कमी झाली होती.
मित्रांनो, हे आहे पारगाव आणि पारगाव म्हणजे हे पुणे जिल्ह्यातलं गाव आहे. पुण्यापासून जवळपास पंच्याऐंशी ते नव्वद किलोमीटर अंतर आहे. आणि इथं पाठीमागं मी ज्या शाळेत सेशन घेतलं ती शाळा आहे. आणि हे बघा, हे गावाचं म्हणजे खूप छान गाव आहेत पुणे जिल्ह्यातले. हे बघा, हे गावाच्या सुरुवातीलाच एक एक हे म्हणजे वेस आहे गावाची, किल्ला टाईपच होतं इथं पण. आणि इथं मंदिर आहे समोर, खूप छान मंदिर आहे, मुक्ता देवीचं मंदिर आहे. हे बघा पाण्याची टाकी, मंदिर, इथं पण एक मंदिर आहे हनुमानाचं आणि इथं समोर पण एक मंदिर आहे. म्हणजे गाव म्हटलं की मंदिरं वगैरे असतातच. तर आता निघालोय मंचरकडं, भेटतो तुम्हाला मंचरमध्ये आता.
सेशन संपवून निघालो होतो मंचरला, पण मंचरला जाताना रस्त्यात काही स्पॉट आहेत ऐतिहासिक, तिथं जायचं ठरलं, त्यानुसार इथं पोहोच. मंचर ते पारगाव या रस्त्यामध्ये पिंपळगाव आहे इथं आणि इथे बघा ही कमान आणि इथं आहे पुण्यश्लोक अहिल्यामाता होळकर यांचा वाडा. पूर्वीचा वाडा होता त्यांचा, तो वाडा आता नामशेष झाला आहे, परंतु याचं हे हे बघा हे कमान आणि हे सगळं म्हणजे वेस असल्यासारखीच आहे गावाची.
काय ते काय असतं?
इथून आम्ही निघालो होतो की ह्या वाड्याच्या जवळपास बाजूलाच रस्ता आहे वाड्याच्या, तिथूनच पुढं एक ती हे दाखवतोच मी तुम्हाला पुढं काय काय सांगतोच.
हे कुठे हे? नको. हं.
आणि हा रस्ता होता म्हणजे गावातून वेशीतून आतमध्ये आल्यानंतर बाजूला हा जरा कच्चा रस्ता होता आणि या कच्च्या रस्त्यानंच त्या ह्याला जायचं होतं, अहिल्यामाता होळकर यांचं म्हणजे जे वाडा होता तिथं बाजूलाच एक छत्री आहे.
इकडं आकाश आहे एवढा.
ती छत्री म्हणजे खूप ऐतिहासिक आहे, दगडाचं कोरीव काम आणि खूप जबरदस्त एक महादेवाचं मंदिरही आहे इथं. तर तेच बघायला आम्ही विचारपूस केली होती गावात, तिथं मला त्यांनी सांगितलं की इथं आहे ऐतिहासिक ठिकाण, तुम्ही जाऊ शकता. मग मी काय ठरवलं, म्हटलं आता घरी जाण्याऐवजी, हॉटेलवर जाण्याऐवजी आपण इथं जाऊ. हे बघा, हे समोर जे दिसतोय तो नदीचा तट आहे. म्हणजे आपल्याकडं असा कधी नदीचा तट दिसला नाही, पण इथं तट आहेत असे.
अशीच भटकंती करता करता मंचरहून आलोय एका ठिकाणी आणि इथं आहे पुण्यश्लोक अहिल्यामाता होळकर यांचं म्हणजे यांनी बांधलेला वाडा आहे इथं आणि इथं घुमट आहे, म्हणजे खूप छान आहे हे लोकेशन. तर मी तुम्हाला दाखवतो आणि सगळंच बघणारच आहे आता आपण. तर हे बघा, अहिल्यामाता होळकर म्हटलं की महादेवाचं मंदिर आणि त्याचं बांधकाम तर ते बऱ्याच ठिकाणी केलेलं आहे. असंच अनेक देवस्थानांचा विकास केलेला आहे अहिल्यामातांनी. तर हे बघा, इथं महादेवाचं मंदिर आहे. मंदिर बंद आहे, पण हे बघा तुम्ही बघू शकता किती छान हे नंदीचं रेखीव हे दगडात कोरून केलेलं आहे हे समोर. आणि हे बाहेर तर सगळीकडे शेतच आहे सगळं. आणि हे सगळ्यात छान हे बघा, हा घुमट जर बघितला तुम्ही तर खरंच म्हणाल की काय किती जबरदस्त बांधकाम आहे घुमट. हे बघा, हे बघा, हा घुमट आहे, हा दुरून खूप छान दिसतो. हे असं आहे सगळं महादेवाचं मंदिर. आणि म्हणजे याचा आकार असाच आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जी समाधी आहे रायगडावर, तर तसाच हा घुमट आहे, त्याच आकाराचा आहे. पण
हे बाजूला काही शेत जमीन आहे, म्हणजे पडीकच आहे, पडीक नाही, तिथं काहीतरी लावलेलं होतं तिथं. आणि हा घुमट असा दिसतो बघा दुरून, म्हणजे खूप छानच वाटतं हे दगडाचं बांधकाम, रेखीव एकदम.
हम्म. तर ही आहे, ही कोणती छत्री म्हणतात याला?
इथे एक काका होते.
हे छत्रीच नाही बुवा.
छत्री आहे का? तर अहिल्यामाता होळकर इथं वास्तव्याला होत्या.
हा हा
इथं बा बाजूलाच त्यांचा वाडा होता, पण आता तो वाडा नामशेष झाला आहे.
हा. हे काय हे म्हाळुंगे आहे.
तर म्हाळुंगे. हे बघा, हे जुन्या मराठीत, म्हणजे कोणती प्राकृत म्हणतात का माहीत नाही मला, प्राकृतच मराठी म्हणतात त्याला.
<laughs> हे लिपीच वेगळी.
हा, मोडी लिपी असल्यासारखं आहे.
हा.
तर हे सगळं लिहिलेलं आहे आणि इथं महादेवाची पिंड आहे. हा,
<laughs>
लोक साधनार्थ, लोकांसाठी उभारलेलं आहे म्हणजे.
हम्म.
आणि हे बघा, इकडं घाट आहे.
हम्म.
हा घाट पूर्वीपासूनच आहे का?
हे आता अख्खी तटबंदी होती, अख्खी अख्खी गावाला तटबंदी होती.
बर.
आता प- ज्याच्या त्याच्या हद्दीप्रमाणे पाडू पाडू घेतली.
हो, तटबंदी पूर्ण याला का?
हा, अख्खी.
आणि हे घाट जो उभारलाय तो पूर्व पूर्वीचाच एक, आत्ता हे केलंय?
नाही नाही, पूर्वीचं आहे सगळं. हे जुने दगड काम जे दिसतंय ना, हे सगळं पूर्वीचं.
हां, बर बर बर.
ही तटबंदी अख्खी आहे ना पूर्वीची.
हां, कारण अहिल्या माता होळकर यांनी बऱ्याच घाटांचं, म्हणजे पार वाराणसीपर्यंत त्यांनी घाटांचं जे आणि मंदिरांचं जीर्णोद्धार केलेला आहे.
हा हम्म. ते काय सांगायचं, लय भारी.
इथं कोणी होळकर आडनावाचे राहतात का कोणी?
होळकर.
हां,
होळकर ती तिकडं मला वाटतं काय ते गावाचं नाव नाही.
तसं मध्य प्रदेशातच आहे, इंदोरमध्ये, इंदोर तिकडं होळकर घराणं.
हा, इंदूर. हा.
तर असं आहे निसर्गरम्य वातावरण आहे इथं सगळं, खूप छान आहे.
हम्म, नाही नाही, जबरदस्त.
महादेवाची पिंड बघूया एकदा.
नेपाळ ना तुम्ही.
वा, खरंच खूप छान हे आहेत, महादेवाची पिंड आहे इथं. आणि आतून पण ह्याचं असं बांधकाम आहे आणि पूर्वीच्या काळीचंच आहे.
हा, <laughs> साळुंक कसं काय?
खतरनाक आहे एकदम, कितीच मजबूत आहे हे.
हा, बघा, जुने आहे बरं.
हो,
साळुंक म्हणजे साळुंक बघा.
साळुंका म्हणजे
ही मधली.
हो, हे लिंग म्हणताय ना तुम्ही?
हा, लिंग. मग वर साळुंका असते ती.
हां, बापरे, खूपच छान हे.
खूपच म्हणजे ते तर.
मंदिर बघून झाल्यानंतर आपण निघालो इथल्या नदीचा तट पाहायला. तर हे नदीच्या तटावर बसलेलं आहे, हे बांधलेलं आहे सगळं छत्री आणि महादेवाचं मंदिर.
नाही, बघू ना ते पण.
तर
हे बघा, हे तट आहे इथं आणि इथं या तटाचं पण खूप छान बांधकाम केलेलं आहे आणि जुनंच बांधकाम आहे आणि खूप छान जायला नदीच्या तिथे.
हो, जायला जागा आहे वर.
कोणती नदी आहे काका? घोड नदी. घोड का गोड?
घोड.
घोड.
गोड नाही, घोड. घोड नाही पळणार.
हा, घोड नदी.
घोड्यासारखं. सगळं आहे पाठीवर.
हे बघा, हे इथं सगळं वर्णन आहे याचं नेमकं काय आहे त्या लिपीमध्ये.
कुठे बी आहे. हा, हे तर कंप्लीट आहे. आता हे
हे वाचून आपल्याला कळणार नाही. इथं काय, हे काय उदाबाई नाव आहे इथं आहे.
आहे ना उद्या.
हे काय आहे, हे असं आहे सगळं.
सवत सवत
बापरे, खतरनाकच आहे ना हे सगळं.
हम्म.
आणि पलीकडं हे आहे काय स्मशानभूमी, तिथं काहीतरी अंत्यविधीचं हे सुरू आहे. हे बघा, हे सगळं
उतरायला पायऱ्या खाली.
खाली तिकडून खाली उतरायला पाय धुवाय पाय धुण्यासाठी किंवा
इथं. हा. आहे ना, गेला सरळ उतरायला लागायचं.
हम्म ते सगळं असं लोकेशन आहे हे.
सरळ रस्ते.
तर मित्रांनो, आता इथं होतो मी, म्हणजे अहिल्यादेवींची छत्री इथं जी आहे ती छत्री पाहिली आणि खूप छान वातावरण आहे इकडं. तर ह्या काकांनी खूप छान माहिती दिली आपल्याला, तर धन्यवाद काका. ह्या काकांनी खूप छान एक सुतारकाम करतात आणि तशी छत्री ते स्वतः सुद्धा बनवतात या भागात. तर असं आहे. जायचंय आता मंचरला, चला भेटूया पुन्हा पुढं.
दुपारी मंचरला आल्यानंतर मग फारसं काही काम नव्हतं, दिवसभर आराम केला हॉटेलवर आणि मग संध्याकाळी जेवायला आलो. मस्त या जेवणाचा आस्वाद घेतला, राईस प्लेटचा खूप छान जेवण मिळतं आणि पुन्हा मग दिवस संपला. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड बाय.